नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दहनशेडमध्ये मृत्यूनंतरही सोसाव्या लागतात मरणयातना, कोदेगाव येथील प्रकार. जगण्याने छळले होते, मरणाने केली सुटका असे म्हणण्याचीही सोय नाही. मृत्यूनंतरही यातना पाठ सोडत नाही. सावनेर तालुक्यातील कोदेगाव येथील मोकळीस आलेल्या दहनशेडच्या टीन पत्रातून सरणावर पावसाळ्यात पाऊस कोसळतो. हा प्रसंग दरवर्षी सावनेर तालुक्यातील कोदेगाव येथील स्मशान शेडमध्ये हृदय व मनाला त्रास देणारा प्रसंग दरवर्षी पावसाळ्यात प्रत्येक नागरिकांना अनुभवावा लागतो. पाऊस असला की अंतिम संस्कार करण्यासाठी कुठे न्यावे असा कठीण प्रश्न कोदेगावच्या नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात पडतो. जर दिवसभर पावसाची रिमझिम असेल तर दहन करण्याची निरुपाय दशा निर्माण होते. मृत्यूनंतरही अंतिम संस्कार करण्याची समस्या पाठ सोडायला तयार नसल्याची प्रचिती पाहायला मिळत आहे. कोदेगाव येथे अंतिम संस्कार करायला एकच ठिकाण आहे, ते म्हणजे नाल्यावर बांधलेल्या पुष्कळ वर्षांपूर्वी अग्निसंस्कार शेड तयार करण्यात आले होते. आता ते टिनपत्रे सडले असून जंग सुद्धा चढला आहे. तसेच त्या पत्रांना छिद्र पडले असून काही टिना उडाल्या सुद्धा आहे. त्यामुळे येथे पावसाळ्यात दिवसभर पावसाची रिमझिम चालू राहिली की मृत्यूदेह तेथे नेऊन कसा जाळायचा हा प्रश्न सतावत असते. परंतु घरी किती वेळ मृत्यूदेव ठेवायचा हा पण प्रश्न निर्माण होते. परंतु हा दहनशेड कसा ग्रामपंचायतला कसा दिसत नाही. आता तरी ग्रामपंचायत यांनी पुढाकार घेऊन दहनशेड तयार करावा अशी मागणी गावातील नागरिकांनी केली आहे. मनोगत, कोदेगाव येथील दहनशेड निकामी झाला आहे. त्या ठिकाणी नवीन सिमेंटचा दहनशेड तयार करण्यात यावा. तसेच आपत्तीच्या वेळी अंतदर्शन व अखेरचा निरोप देण्यासाठी येणाऱ्या लोकांना थांबण्यासाठी व शोकसभा घेण्यासाठी सुद्धा तिथे सोयीसुविधा ग्रामपंचायतीने करावी. सुभाष तराणे, सामाजिक कार्यकर्ते, कोदेगाव. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.